तर शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, ही आपली भाजी आहे शापू पालकची. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, असं पाऊस आल्यामुळे एकदम पावसाचा येण्याच्या अगोदर एकदम टवटवीत होती मित्रांनो, पण पाऊस आल्यामुळे सगळे खाली पडले मित्रांनो. तर खाली पडलेली मित्रांनो, तर अशा पद्धतीने खाली पडल्यानंतर ती जागेवरती सडून जाते मित्रांनो. ही शापू भाजी आहे. आणि तिकडे ते जे आहे ते पालक आहे मित्रांनो, ते पालक पण तसंच खराब होत आले, पाहू शकता तुम्ही. तर एकदम क्वालिटी एकच नंबर होती, तर डायरेक्ट आता एकदम खराब झालं आहे मित्रांनो. तर आता पाऊस आला म्हणजे डायरेक्ट भाजीपाल्याचं जे क्वालिटी असते ते डायरेक्ट म्हणजे एकदम डाऊन होऊन जातं मित्रांनो. ते गिऱ्हाईक समोरचा गिऱ्हाईक आहे तो घेत नाही, त्याला डाग वगैरे असे काय ठिकाणचे डाग म्हणा, असं वेगवेगळ्या प्रकारचे डाग येऊन जातात पावसामुळे. तर मित्रांनो, आपलं असं नुकसान होत राहतं शेतकऱ्याचं, असं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं मित्रांनो. तर आपलं तर काही नाही, थोडंसं पण काही शेतकऱ्यांचं मक्का आहे, आपलीसुद्धा मक्का आहे, मक्का मोडून पडलेली शेतामध्ये, त्याच्या पण खूप मोठ्या प्रमाणात खराब होऊ शकतो मक्की. तर मित्रांनो, असा अवकाळी पाऊस अचानक काही येतो आहे आणि पाहू शकतो तुम्ही, आज पण पाऊस एकदम आभाळ भरलेला आहे, आता पण येऊ शकतो अशा पद्धतीने अवकाळी पाऊस येतो मित्रांनो. तर असं जर प्रकारे आपले भाजीपालामध्ये काय काय होतं ते प्रकार ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर तुम्ही ही भाजी पाहू शकता, अशा पद्धतीने सडून जाते भाजी आणि भाजीला अशा पद्धतीने डाग येतात. पाहू शकता मित्रांनो, अशा भाजीपाला डाग येतात. तर गिऱ्हाईक घेत नाही, ते काय म्हणतात की सडलेले भाजीपाला असं म्हणतात मित्रांनो. तर आपण शापू पालक कसं तरी असं चांगलं चांगलं निवडून घेतला, निवडून त्याला आता आपण भाजीपाला घेऊन जातो आहे आपण किरकोळ बाजारामध्ये विकायला. आणि हा शापू मित्रांनो, हा शापू आपण छाटून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. शापूची क्वालिटी तर खूप चांगला होता, पण आता खाली पडल्यानंतर त्याची क्वालिटी कमी झाली नाही. अशा पद्धतीने आपण एवढं घाण करून टाकलं मित्रांनो. आणि त्याच्यात पुरा सडायचं प्रमाण जास्त सुरू झालं आहे, म्हणून आपण थोडं थोडं काढून आता किरकोळ विक्रीसाठी घेऊन जातो मित्रांनो, जेणेकरून आपले दोन पैसे येतील, हेच आपल्या अपेक्षा आहे. नाही तर पाऊस सगळं खाऊन जाईल असं पावसाचं वातावरण आहे मित्रांनो. जसं पाऊस येतो आहे तसं त्याच्या ते सडायचं प्रमाण जास्त होतं. या शापू पालकाला नाजूक भाजी असते मित्रांनो, म्हणून ते आपण लवकर काढून विकायचा प्रयत्न करतो मित्रांनो. जेवढे आपले दोन पैसे येईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.